आपण पाहत आहात K S news Marathi.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून भाजपा व महायुतीचे उमेदवार सर्वसेवा सोसायटी चेअरमन भारत श्रीरंग सूर्यवंशी यांच्या पत्नी सौ चिमुताई भारत सूर्यवंशी यांनी सिद्धूकाका अराणी यांच्या नेतृत्वाखाली भाजपकडून लढवावी अशी मागणी जाडरबोबलाद व परिसरातील भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात सर्व सेवा सोसायटी चेअरमन श्री भारत श्रीरंग सूर्यवंशी व सिद्धूकाका अराणी यांच्या नेतृत्वात भाजपची पक्ष संघटना मजबूत केल्याने चिमुताई भारत सूर्यवंशी निवडणूक लढवावी अशी मागणी वाढत आहे. सौ चिमुताई भारत सूर्यवंशी यांचे सासरे जाडरबोबलाद सर्व सेवा सोसायटी माजी सदस्य आहेत. त्यांचे माहेर जत तालुक्यातील पाश्चापूर हे गाव असून त्यांचे आजोबा कृष्णा रामा जाधव हे पाश्चापूर गावचे पंचवीस वर्ष सरपंच होते. त्यांचे वडील अण्णासो कृष्णा जाधव हे सर्व सेवा सोसायटी चेअरमन पाच्छापूर या पदावर दहा वर्ष कार्यरत होते. चालू काळात त्यांचे भाऊ विनोद आबासो जाधव हे पाश्चापूर गावचे सरपंच आहेत. असा हा चिमुताई यांच्या सासरचा व माहेरचा राजकारणातील इतिहास असल्यामुळे त्यांना मतदारसंघातील कामे करताना अडचण येणार नाही. त्यामुळे चेअरमन भारत श्रीरंग सूर्यवंशी यांच्या पत्नी सौ चिमुताई भारत सूर्यवंशी यांनी सिद्धूकाका अराणी यांच्या नेतृत्वाखाली भाजपकडून लढवावी.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.